नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. हे बघूनच किती छान वाटतं ना खायला. संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी एक मस्त प्रोटीन रिच रेसिपी की जी तुम्ही वेट लॉस डाएट असेल, लहान मुलांना देऊ शकता, सगळ्यांसाठी खूप पौष्टिक आणि खूप टेस्टी लागते. तर याच्यामध्ये मी काय केलं आहे की काळे चणे म्हणजे आपला ब्लॅक चणा जो असतो हा शिजवून घेतलेला आहे. व्यवस्थित शिजवून घ्या. अगदी कुकरला दोन तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आणि यामध्ये मी काकडी, टोमॅटो, कांदा, भरपूर कोथिंबीर, थोडासा चाट मसाला, सैंधव नमक आणि लिंबू पिळलेला आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडे कॉर्न घालू शकता किंवा अजून काही भाज्या तुम्हाला सिमला मिरची आवडत असेल ती घालू शकता, गाजर घालू शकता थोडंसं. तर हे इतकं पौष्टिक आणि पोटभरीचं आहे. यामध्ये प्रोटीन, फायबर भरपूर आहेत, याने ब्लड शुगर कमी होते, वजन नियंत्रणात राहतं, इम्युनिटी वाढते. त्यामुळे घरातल्या सगळ्यांसाठी संध्याकाळच्या छोट्याशा भुकेला एकदम मस्त रेसिपी आहे, नक्की करून बघा.